नमस्कार गोवा मिनी सरस टू थाऊजंड ट्वेंटी फोर कम सेल ऑर्गनायज बाय मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट एट रविंद्र भवन मरगाव फ्रॉम न डिसेंबर टू ट्वेंटी एट डिसेंबर चीफ मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंत इनॉग्रेटेड एक्ग्झिबिशन कम सेल्ड इन प्रेजेंस ऑफ सोशल वेलफेअर मिनिस्टर श्री सुभाष फळदेसाई एनवारमेंट मिनिस्टर श्री आलेक्स आलेक्स क्वेरा एम एल ए श्री उल्हास तुयेकर प्रोजेक्ट डायरेक्टर श्रीमती श्रीमती दीपाली नाईक चेअरमॅन ऑफ रवींद्र भवन श्री राजेंद्र तलक एंड अदर म्यूट्री यू एन सी डिटेल इन्फॉर्मेशन प्रोग्राम ऑन यूनिक गोवा सब्सक्राइब शेयर लाइक यूनिक गोवा यूर चैनल श्री उल्हास तुकार वहिणी आणि भावनो तुम्हाला सगळ्यांना राधिका प्रसारखं योगदान

तुमचे डायरेक्टर आणि बाई संजना वेळी बसा तुमचे डायरेक्टर बाकी राजन तालक आणि तुमचे बाकीचे सगळे ऑफिसर माझ्या समोर आशिल्या माझ्या मोगाळ बहिणीनं आणि थोड्याशा भावानं थोडे जण हा ते तुमची नारी शक्तीची मेजॉरिटी असा दिसत तुमचे जेवण झाला काय ना जेवण तरी उत्साह खूप वड्लो असा ओके तुमच्यामधला जर उत्साह पळत जर तुम्ही जेवणा असे दिसना जेवण बीन बसल्या म्हणून आम्ही दुपारी असा काय किंवा त्याला तुम्ही ना, ना।, ना। पण नेटान ताळ वाजयात ज्यांच्यानी स्वागत गीत आणि स्वागत नृत्य ज्या बहिणींनी आमच्या स्वागत सुरू स्वागत केले खरोखरच सांगता त्यांची तोकणाय करीत तिक्की थोडी खूप खूप म्हणजे मन प्रसन्न करी सारखे स्वागत गीत त्यांच्या सादर केले खरोखरूच त्यांची मनापासून म्हणजे नृत्य आणि स्वागत गीत सादर करपी सगळ्या भहिणीचे मल्ला नृत्य त्याच्यापेक्षा अनेक बरे असले थे पण सगळ्या भहिणींचे खरोखरच खूप खूप अभिनंदन गोय सरकार दरवर्षी गोवा सरस हे विशेष करून नारी शक्तीचा सन्मान करपा नारी शक्ती एक मार्केट मिळवून दिवपा खातीर आम्ही गोवा सरस कार्यक्रम दर वर्षा करता आणि तुमच्या डायरेक्टरांना सांगला की दोन म्हणून एक हा आणि दुसरं खजीपी डी एक ग्राउंड कर थोड्या दिसांनी म्हणतो म्हणून मागी म्हणतात नॉर्थ एक आणि साऊथ एक पण एनि खूप बरे दिसता इतक्याच खाती जवळपास गोयात रुरल डेव्हलपमेंट मिनिस्ट्रीच्या अंतर्गत जवळपास चार हजार आणि दोनशे सेल्फ हेल्प ग्रुप तयार झाले त्या चार हजार दोनशे सेल्फ हेल्प ग्रुपच्या अंतर्गत फक्त जरी आम्ही म्हणत एक दहा जणां जरी असत जर जवळपास चार लाख महिला म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या महिला जो आई तो रुरल डॅव्हलपमेंट एजंसिच्या म्हणजे आम्ही म्हटलं तसे सेल्फ हेल्प ग्रुपांनी जॉईन झाल्या त्या खातीर तुमचे सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन तोखणाय करीत की थोडी खरोखरच मनापासून खूप बरे दिसता की एके वाटेंतल्यान आपले स्मॉल सेवींग दुसरे वाटेतल्या आपल्या स्किल्ड प्रोमोशन करप तिसरे आपले कल्चर प्रमोट करप आणि आपला चौथो आपला तरी बिझनेसू सुरू करप अशो मल्टी एक्टिविटीज सॅल्फ हेल्प ग्रुपाच्या माध्यमातल्या तुम्ही करतात गावा गावातल्या गेल्या उपरांत एखाद्या सेल्फ हेल्प कडेन उलयल्या उपरांत ती जेन्ना सांगता हा सेल्फ हेल्प ग्रुपाची महिला असा हांवें एक लाख लोन घेतला कसलीच गॅरंटी दवरूंक ना कोणीच म्हाका शुअरिटी म्हणून सायन मारूंक ना आम्ही सुद्धा बँकेन गेले न्हू जाल्यार ते सांगता गॅरंटर अडलागाय विचारता हा खोटे सांगना तुमकां स्टेट बँकेन जर म्हाका लोन घेतला असत जाल्यार सुभाषाक सायन मारची पडटली कारण म्हाका लोन जाल्यार बट तुमकां कोणाची सयनिची गरज ना तुमच्याच सेल्फ हेल्प ग्रुपामध्ये एक लाख ही तुमकां लोन दिता तुम्हीच तुमकां गॅरंटर रावता बट माननीय मोदीजीच्या नेतृत्वाच्या सकयल पहिले ने फावटी रुरल डेव्हलपमेंट एजन्सीच्या अंतर्गत आम्ही रुरल म्हणजे अर्बन आणि रुरल अशी जी दोन्ही मिशन सुरुवात केल्या ह्या मिशनाच्या अंतर्गत आम्ही लखपती दिदी तयार कार्यक्रम जो माननीय मोदीजी हातात घेतला मला दिसतं आतापर्यंत हा गोयातल्या दोन लखपती दिदीक मेळिल्लं मुद्दामून मुद्द सांगता फाटले फी आमचे शिवराज सिंग चव्हाण ह्यांच्या बरोबर एक कार्यक्रम आशिल् लाईव्ह इंटरेक्शन असं आणि हांवें म्हटलं की लखपती दिदीक सोदून हाड खरेंच लखपती दिदी जर गोयात कोण जाल्यार तिका म्हटलं सोदून हाडपाची गरज असा आणि तिका त्या कार्यक्रमात बरो बसोवची गरज असा हांव लखपती दिदी म्हणजे लोन घेतलेलं सांगना तुमकां जेणे आपलो लोन घेऊन एका लाखाच्या वर टर्न केलो केला आणि जे कायदो झाला तिका लखपती दिदी तर तुम्ही म्हणता आम्ही सुबीत लखपती दिदी असा अकरा हजार तिचे म्हणजे जे असा पण हा तिथून वचना उदाहरण म्हणून फॅक्ट खबर असा ते सांगता आणि माझ्या भाषण सोपयता कारण दोन लखपती दिदी आल्या उपरात म्हटलं दोघांवटेले एकटी म्हजी बस आणि हेवटेले एकटी बस कारण लाय उलोवपाचो आशिल्लो शिवराज सिंग चव्हाणच्या बरोबर हांवें ताका सहज विचारले म्हणजे लॅफ्टा बश तू म्हटले लखपती कशी झाली काय म्हणून तर म्हणजे जातून आपण तुजी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आता पण तिचा आपण फायदा घेतला आणि मापसातले कॅन्टीन जें आसा ते हांव चलयतां फाटले एक वर्स झाले म्हाका एका लाखाच्या पेक्षा चढ प्रॉफीट झालं हा टनओवर सांगला म्हणजे एका लाखाच्या पेक्षा चढ प्रॉफीट जालो आज आपण अभिमान सांगता हांव लखपती दिदी असा म्हणून खरोखरच खूप अभिमान झाला आणि दुसरे सायडीन बसलेली लखपती दिदी ही पेडण्यांतली असली हांवें तिका विचारलें तुजो लखपती बिजनेस कसो जालो काय म्हणून दोतोर म्हणाले तुवें कुणबी साडी आणि कुणबी शॉल तुवें रिवायव केलो आणि आज म्हणाले पुराय गोयात सगळ्या जाणांक कुणबी साडी आणि कुणबी शॉल या पाच दिसता दिसतात पयलीं कोणा कोणाकडे कुणबी साडी नाशिल्ली आणि शॉलूय नाशिल्लो तर आपण त्या कुणबी साडी ही खूप मोठ्या प्रमाणात तयार करपाक लागला आपण ति खूप मोठे म्हणजे आपण लखपती दिदीचे जालीच जाली उरपाली आपण इंटरनॅशनल दोन टूर केले आणि आपल्या पैशाने नाही सरकाराच्या पैशाने म्हणपाली तुझ्या सरकाराच्या पैशाने आपण इंटरनॅशनल मलेशिया आणि सिंगापूर वचून आली भारत सरकारचे टूर आशिले तिने कुणबी साडीची फक्त साडी नी साडी केली टोपी केली बॅग केले सगळेच कुणबीचे केले आणि आपलो आज बिझनेस एका लाखाच्या पेक्षा चढ आपण प्रॉफिट केले आणि आपल्याक सांगपाक अभिमान दिसता आपण दोन म्हणजे नॅशनल टूर तर आपण खूप केले वेगवेगळी जी आपल्या रुरल डॅव्हलपमेंट जी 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 एक्झिबिशन जाता त्या एक्झिबिशनात भाग घेतले पण भारत सरकाराच्या दोन एग्झिबिशनं म्हणजे मलेशिया आणि सिंगापूर वचं आपल्याक सौभाग्य मे हे फक्त आणि फक्त म्हणाले मोदीजी खातीर आणि तुझ्या खातीर पण म्हाका खरोखर सांगता म्हाका समाधान झाले हांव जे काम करता ताजे समाधान झाले म्हणून आम्ही सातत्यात हांव चड वेळ न उलय हा एकच सांगतलो म्हणजे मोदीजीचे विजन आत्मनिर्भर भारत आम्ही स्वयंपूर्ण गोयात कन्वर्ट करपाचो प्रयत्न केला आणि स्वयंपूर्णतेक जर खऱ्या अर्थात कोणी जर पाठबळ दिना आणि स्वयंपूर्ण गोय करपा जर सगळ्यात व्हडलो आधार कोणाचो जाल्यार तुमचो असा महिला भगिनींचो त्याय खातीर तुमचे हांव खूप खूप अभिनंदन करता कारण एग्रीकल्चर असं हॉर्टिकल्चर असतं फिशिकल्चर डेरी कल्चर असतं स्किलिंग रिस्किलिंग अपस्किलिंग कन्सेप्ट आसतलो हँडीक्राफ्ट आसतले कॉयर पी एम विश्वकर्मा असले ह्या सगळ्या योजनांनी जर सगळ्यात चड वांटो जर कोणाचो जाल्यार जर महिलांचो असा एटी पर्सेंट वांटो व तुम्ही घेतला आणि तुम्ही कन्सेप्ट पुढे वरता अशाच पद्धतीचा को सदोदित गोय सरकाराकडल्या तुम्हाला सगळ्यां उरतलो तुम्ही सगळी जण तिजे म्हणण्या डायरेक्टरचे म्हणण्या की अकरा हजार सध्या शॉर्टलिस्ट झाल्या लखपती दिदी खातीर बट माझे तर म्हणणे आसा की गोयात जर जवळपास अडीच लाख महिला भगिनी आमचे जर वोटर म्हणजे पाच लाख आसा बट थोडी भुरगीं जी शिकता हांव त्यांना कन्सिडर करीना ती कदाचित शिकता आसतली जॉब करता आसतली अशी एक अडीच लाख आसतली बट सिनियर सिटीजन बीन बट मधल्या भारत मता वंदे वनदे वांदे so we're not going to look at disease at least. guarantee i'll get to make it up. okay, anyhow. independent initiatives like supporting women to be self-reliant and others only because of this platform they got to the showcase uh, and market their handmade and a homemade

all the blocks <laughs> of south warders for attending the wonderful and superb event i would like to thank the members block coordinators especially madam and all the line department is like who have put their sons for being with us thank you have a nice after and enjoy the show thank you सगळ्यां जेवणाची व्यवस्था सुरकोटा केली असा तुम्ही मागता जेवण घ्या जे गेलो तर हा राव सगळ्यांना साता सांच्या सातांक मीडिया म्हणून प्रोग्राम आता तुम्ही मागता सगळ्यांनी या कार्यक्रमात आशिवाद No sé qué, no sé qué, la tengo. Se sabe que es. Es lo que. ¿Dónde iba? Me había quedado. आपण पाहत आहात युनिको सबस्क्राईब शेअर लाईक युनिको युअर